लाडक्या बहिणींच्या ई-केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसी भरण्याची उपलब्धता आहे. पूरग्रस्त भागासाठी आणखी 15 दिवस मुदत वाढवून देणार आहोत, असं महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याला मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना लाडक्या बहिणींच्या ई-केवायसीसाठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहे. दररोज जवळपास 4 ते 5 लाडक्या बहिणींची ई-केवायसी प्रक्रिया होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते श्री आनंद परांजपे आणि ठाणे अध्यक्ष श्री नजीब मुल्ला हे देखील उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.